आज महिला दिन. दरवर्षी आपण हा महिला दिन साजरा करतो, पण ही एक फॉर्मॅलिटी नाही आहे, लक्षात ठेवायचं. जीवनविद्येने महिलांना खूप महत्त्व दिलेलं आहे. जीवनविद्या स्त्री सन्मान याला खूप जोर देते, कारण स्त्री हा आपल्या कुटुंबाचा एक कणा असतो. कुटुंब जर व्यवस्थित व्हायचं असेल तर स्त्रीची भूमिका खूप मोठी आहे, कारण एखादी स्त्री ती मुलांशी पण कनेक्ट असते, नवऱ्याशी कनेक्ट असते, आईवडिलांशी कनेक्ट असते, सासू सासऱ्याशी कनेक्टेड असते. त्यामुळे तिच्या हातामध्ये एक खूप मोठी शक्ती आहे. तिने जर ठरवलं तर संपूर्ण जीवन, संपूर्ण कुटुंब सुखी होऊ शकतं. म्हणून स्त्रीला सन्मान देणं हा खूप महत्त्वाचा विषय जीवनविद्येने मांडलेला आहे. स्त्रीला सन्मान देणं म्हणजे स्त्रीची कदर करणं, तिच्या भावनेची कदर करणं, तिच्या आवडीनिवडीची कदर करणं, तिच्या आरोग्याची कदर करणं, तिच्या कष्टाची कदर करणं, तिच्या कर कर्तृत्वाचं कदर करणं, या सर्व गोष्टीची कदर करणं खूप गरजेचं आहे. कारण आपण स्त्रीला टेकन फॉर ग्रँटेड करतो. ती घरी एवढे कष्ट करते, मुलांना सांभाळते, ऑफिसमध्ये जाते, ऑफिसची जबाबदारी सांभाळते, तर तिच्या आरोग्याकडे कोणी बघायचं? कारण स्त्री स्वतःच्या आरोग्याकडे बघत नाही, हे मी बघितलेलं आहे. बायका जनरली स्वतःच्या आरोग्यापेक्षा आपल्या मुलांचं आरोग्य कसं राहील, आपल्या नवऱ्याचं आरोग्याकडे जास्त लक्ष देतात. म्हणून आपल्याला गरज आहे की त्यांच्या आरोग्याकडे आरोग्याकडे बघणं, आरोग्याकडे लक्ष ठेवणं, त्यांच्या त्यांचं पण चेकअप व्हायला पाहिजे दरवर्षी. हे करणं पुरुषाचं काम आहे, तरच तो स्त्रीला सन्मान देतो असं होईल. तसं तिची आवडीनिवडी, मी नेहमी त्याला स्पेस म्हणतो. आपण स्त्रीला, आपल्या बायकोला एक स्पेस दिली पाहिजे, कारण तिच्या पण एक आवडीनिवडी तिला जोपासायला आपण मदत केली पाहिजे. तिचा कर्तृत्वाचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. आणि त्याच्यासाठी पुरुषांनी स्त्रीला खूप मदत केली पाहिजे, बायकोला खूप मदत केली पाहिजे. आणि आजकाल काय झालंय, बायका पण नोकरी करतायत, पुरुष पण नोकरी करतायत. त्यामुळे पूर्वीच्या पूर्वीचं राहिलं नाही आहे. त्यामुळे आता किचन म्हणा किंवा मुलांची जबाबदारी ही दोघांनी मिळून घेतली पाहिजे. आणि त्याच्यासाठी बाकीचे जे घरचे सासू सासरे असतात किंवा आईवडील असतात, त्यांनी पण ह्या कामामध्ये तिला मदत केली पाहिजे, ज ज्याने जेणेकरून तिचं आयुष्य चांगलं राहील, तिचं जीवन सुखकारक होईल, तिचं आरोग्य चांगलं राहील.
आणि कुटुंबामध्ये स्वास्थ्य निर्माण होईल. म्हणून महिला दिन हा एक दिवस साजरा करण्याचा दिवस नाही आहे, पण रोजच्या रोज महिलांना सन्मान देणं हे पुरुषांचं पण कर्तव्य आहे आणि बाकीच्या स्त्रियांचं पण कर्तव्य आहे. म्हणून या महिला दिनाच्या निमित्ताने मी सर्व महिलांची कृतज्ञता व्यक्त करतो. त्यांच्यामुळे आज आम्ही आहोत. आज आम्हाला जन्म दिला स्त्रीनेच, पालनपोषण केलं, वाढवलं. त्यामुळे मी सर्व महिलांना आजच्या दिवशी खूप शुभेच्छा देतो आणि खरोखरच मनापासून त्यांची कृतज्ञता व्यक्त करतो.